The Ringan लाईव्हच्या विशेष बातमीपत्रात आपलं हार्दिक स्वागत. SC ST ओबीसीच्या हक्कासाठी कोल्हापूर येथून निघालेली प्रकाश आंबेडकर यांच्या बहुजन आघाडीची आरक्षण बचाव यात्रा काल लातूर जिल्ह्यातील औसा येथे पोहोचली. यावेळी औसा ओबीसी समाजाच्या वतीने प्रकाश आंबेडकर यांचे स्वागत व सत्कार करण्यात आला. वंचित बहुजन आघाडीच्या प्रदेशाध्यक्षा रेखाताई ठाकूर, लातूर जिल्हाध्यक्ष सलीम शेख, महिला आघाडीच्या जिल्हाध्यक्ष मंजुषा निंबाळकर यांच्यासह अनुसूचित जाती जमाती ओबीसी प्रवर्गातील कार्यकर्ते उपस्थित होते. यावेळी बोलताना श्री प्रकाश आंबेडकर म्हणाले,
राजकीय मतभेद हे नेहमीच होत राहिलेले आहेत, ते काही नवीन नाही. पण त्यांनी chaganbhujbal यांनी जाता जाता हे राजकीय मतभेद सामाजिक मतभेद व्हायला लागलेत अशी परिस्थिती आहे आणि एकमेकांच्या दुकानामध्ये जायचं नाही, एकमेकांना भेटायचं नाही, असं कुठंतरी सुरुवात झाली. मी असायला मानतोय की हे राजकीय भांडण आणि आरक्षणाच्या प्रश्नावरती आपण असताना लोकांशी गावोगावी बोललं पाहिजे, शहरा शहरामध्ये बोललं पाहिजे आणि ते बोलायचं असेल तर आरक्षण बचाव यात्रा हेच सगळ्यात मोठं साधन आहे आणि त्या निमित्ताने आम्ही आपल्या गावामध्ये या ठिकाणी उपस्थित आहोत. मित्रो, मी एक उदाहरण नेहमी देत असतो, ते इमर्जन्सीचं उदाहरण देत असतो. इमर्जन्सी 77 साली उठली, पण त्याच्या अगोदर इलेक्शन, त्याच्या नंतर इलेक्शन झालं. त्या इलेक्शनमध्ये दोन तट पडले, तुडुंब युद्ध व्हायचं, जोरदार भाषणाबाजी व्हायची, पण इलेक्शन झालं, निकाल लागला आणि जे दोघंही एकमेकाला जे शिव्या देत होते नंतर गळ्यात गळा घालून असताना फिरायला लागले. माझा सांगण्याचा मुद्दा हा की राजकीय भांडण हे राजकीय भांडण राहिलं. त्याच्यापैकी ज्यांनी एकमेकाच्या गळ्यामध्ये हात घातला त्यांनी स्वतःचं मत नाही बदललं. इलेक्शनमध्ये त्यांनी तेच केलं की जे त्याचं मत होतं. जो काँग्रेसवाला होता तो म्हणतो आम्ही काँग्रेसवाल्याला मतदान करत, जो इमर्जन्सी वाईट आहे म्हणून असं म्हणत होता त्यांनी काँग्रेसच्या विरोधात मतदान केलं आणि जनता दलाचं सरकार, जनता पार्टीचं सरकार त्यांनी अस्तित्वात आणलं. मी आताही म्हणतोय की हे जे दोन तट पडलेले आहेत ते जरांगे पाटील यांच्या आंदोलनामुळे पडले. जरांगे पाटील यांच्या आंदोलनाची मागणी काय आहे, तर मराठा समाजाला ओबीसीच्या कोट्यातून आरक्षण मिळालं पाहिजे. मराठा समाजाला ओबीसीच्या कोट्यातून आरक्षण मिळालं पाहिजे ही त्यांची मागणी. मराठा समाज म्हणतोय की जरांगे पाटील जे मागणी मागतात आहेत ती बरोबर आहे, आणि ओबीसी असं म्हणतोय की ही मागणी चूक आहे, आम्ही कोणाला घेणार नाही, आम्ही कोणाला घेणार नाही. हे राजकीय मत झालं. त्या या राजकीय मताच्या निमित्ताने ओबीसीने आम्ही पाटलाला मतदान, मराठा समाजाला उमेदवार देणार नाही आणि मराठा समाज म्हणतो आम्ही ओबीसीला मतदान देणार नाही. चांगली गोष्ट आहे, मतापुरतं हे भांडण असताना समजू शकतो आणि ते त्यांनी करावं. त्याका जो कोणी निवडून येईल त्याचा निकाल त्या ठिकाणी लागेल आणि तो राज्य करेल या ठिकाणी. मग त्या निकालातून कोणाचा विजय होतो कोणाचा पराजय होतो तो ते निकाल त्या ठिकाणी हे करेल. पण माझी असणारी आपल्या सगळ्यांना एक विनंती आहे की याचं असणारं सामाजिकरण होता कामा नये हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. हे सामाजिकरण झालं तर मग द्वेषाची भावना येते. द्वेषाची एकदा भावना आली की ती समाजामध्ये रुजते आणि ते मग काढणं कठीण जातं अशी परिस्थिती आहे. आणि म्हणून म्हटलं की राजकीय भांडण राहिलं, मतदान दिलं, निवडणुका संपल्या, निकाल लागले, पुन्हा एका गुन्हा गोविंदाने नांदायला लागले अशी असणारी परिस्थिती आहे. मी आपल्यालाही म्हणेन की आपल्या असणाऱ्या गावाचं असणारं शांतता बिघडणार नाही अशी असणारी परिस्थिती आहे. मित्रो, आम्ही सुद्धा पक्षाच्या वतीने भूमिका घेतली, वंचित बहुजन आघाडीने सुद्धा भूमिका घेतली. भूमिका काय घेतली की ओबीसींचं ताट वेगळं असलं पाहिजे आणि गरीब मराठ्याचं ताट वेगळं असलं पाहिजे. आता गरीब मराठ्याचं ताट कसं निर्माण करायचं तो कायदेशीर बाब आहे, तो बसून त्याला असताना आपल्याला ठरवता येईल. पण एकमेकांचं जे हिसकवण्याचं चाललेलं आहे ते माझ्या अंदाजानं चुकीचं असं मी त्या ठिकाणी मानतो आणि त्याला आमचा काही पाठिंबा नाही अशी परिस्थिती आहे. पण दुर्दैवाने आम्ही भूमिका घेतली, काही गोष्टी त्याच्यातल्या स्पष्ट झाल्या लोकांना. पण राष्ट्रवादी शरद पवार आहेत, भारतीय जनता पक्षाचे devendrafadnavis आहेत, नरेंद्र मोदी आहेत, अमित शहा आहेत, उद्धव ठाकरे सेनेचे असणारे उद्धव ठाकरे आहेत. हे कुठलीच भूमिका घेत नाही, हे कुठलीच भूमिका घेत नाही. तर उलट हे भांडण कसं लागेल असंच चालेल. आता परवा दिवसाचं, काल की परवा दिवसाचं शरद पवारचं स्टेटमेंट होतं, नामांतराचं स्टेटमेंट होतं. नामांतर होऊन कित्येक वर्ष झाली, आता त्याला खंत बाळगून काय फायदा आहे? परंतु आग लागलेली जी आहे त्या आगीमध्ये विझवण्यासाठी आपण माती टाकतो, पाणी टाकतो, पण आगीमध्ये तेल टाकण्याचं काम, घासलेट टाकण्याचं काम, पेट्रोल टाकण्याचं काम आणि डिझेल टाकण्याचं काम हे काही राजकीय पक्ष करतात आहेत, हे आपण असं लक्षात घ्या. हे काही राजकीय पक्ष करतात आहेत. त्यांना असं वाटतं की दंगा झाली तर मग एक समूह आपल्याकडे येईल आणि मग आपल्याकडे आला तर 2 महिन्यानंतर निवडणूक आहे, त्याच्यामध्ये आपलं सरकार येऊन जाईल. मी आपल्या सगळ्यांना असताना या ठिकाणी आवाहन करतोय की यांच्या राजकीय खेळामध्ये आपण असताना अडकू नका. यांच्या राजकीय खेळामध्ये आपण असताना अडकलात तर यांची पोरं रस्त्यावरती उतरत नाहीत, तेव्हा त्यांच्यावरती केसेस होत नाहीत. सामान्य कार्यकर्ता जो उतरतो त्या सामान्य कार्यकर्त्यावरती केसेस होतात आणि त्यांचे संसार उद्ध्वस्त होतात, अशी असणारी परिस्थिती आहे. आणि म्हणून मी आव्हान आपल्या सगळ्यांना या ठिकाणी करतोय की जे भूमिका घेत नाहीत, जे राजकीय पक्ष भूमिका घेत नाहीत की जरांगे पाटील यांची मागणी बरोबर आहे की बरोबर नाही, अशी जे भूमिका घेत नाहीत त्यांच्यापासून आपण सावध राहिलं पाहिजे. तो नेता किती मोठा असेल पण त्याचा हेतू आपण असायला लक्षात घेतला पाहिजे. त्याचा हेतू हा दंगल घडवण्याचा ते हेतू नाही आणि म्हणून त्यांच्यापासून सावध राहणं हे असणारं महत्त्वाचं आहे. महाराष्ट्रातली शांतता राहिली पाहिजे हा असणारा यात्रेचा आमचा असणारा एक हेतू आहे आणि त्याच्याच बरोबर आरक्षणाची भूमिका ही समजावून सांगणं सुद्धा त्याच्यातलं महत्त्वाचं आहे. उद्याच्या असणाऱ्या ह्या निवडणुकीमध्ये ओबीसीचं आरक्षण धोक्यात आले का, तर मी निश्चितपणे म्हणेन ते धोक्यात आलेलं आहे.
ते धोक्यात आलेलं आहे. ते वाचवायचं असेल तर ओबीसीना त्या ठिकाणी वाचवावं लागेल आणि ओबीसीना वाचवायचं असेल तर त्यांनी राजकीय भूमिका या ठिकाणी स्वीकारली पाहिजे. आज ओबीसी समाज आपण असताना पाहिला तर मोठ्या प्रमाणात असताना बीजेपीकडे आहे आणि दुसऱ्या बाजूला उद्धव ठाकरेकडे आहे. म्हणजे मतावरती निवडून येतात, पण जरांगे पाटील यांची मागणी योग्य की अयोग्य याच्यावरती मौन बाळगतात. याच्यावरती मौन का बाळगतात आहेत? तर दोघं ओबीसी नाहीत, त्यांना काही झळ पोचत नाही. त्यांना माहिती आहे उद्याचं असणारं आरक्षण गेलं तर आपल्याच समाजाच्या पदरामध्ये त्या ठिकाणी येणार आहे, मग कायस्थांच्या येईल किंवा ब्राह्मणाच्या येईल, आणि म्हणून हे सगळेजण गप बसलेत अशी असणारी परिस्थिती आहे. ओबीसी मध्ये दुसरा एक दुष्गुण आहे. ओबीसी मध्ये दुसरा असणारा एक दुष्गुण आहे, तो म्हणजे त्याला असं वाटतं की मी माझ्या समाजाचे मेळावे लाखाचे केले की मी एक ताकद दाखवली. मान्य, त्यांनी ताकद दाखवली. अशीच एक ताकद धनगर समाजाने अटल बिहारी वाजपेयीच्या समोर दाखवली होती. अशीच एक ताकद धनगर समाजाने अटल बिहारी वाजपेयीच्या समोर त्या ठिकाणी पंढरपूरला दाखवली होती. 5 लाखाच्या वरती असणारा धनगर समाज त्या ठिकाणी उपस्थित होता. निवडणुका आल्या, एवढी मोठी ताकद दाखवूनही एकही धनगर समाजाच्या उमेदवाराला, एकही धनगर समाजातल्या माणसाला उमेदवारी मिळाली नाही अशी असणारी परिस्थिती आहे. एकही धनगर समाजाच्या उमेदवाराला म्हणजे समाजातल्या माणसाला उमेदवारी मिळाली नाही. का मिळाली नाही? धनगर समाज म्हणतो आम्ही 5 लाखांनी एकत्र झालो. मान्य, तुम्ही 5 लाखांनी एकत्र झालो, पण प्रत्येक मतदारसंघामध्ये किती आहे? त्या प्रत्येक मतदारसंघामध्ये स्वतःच्या ताकदीवरती जिंकून येऊ शकत नाही ही असणारी परिस्थिती आहे. आणि म्हणून वापरण्याची सवय या ठिकाणी झालेली आहे. याच्यातून बाहेर पडायचं असेल, तर इथल्या ओबीसीने एक लक्षात घेतलं पाहिजे की जे समाजाच्या नावाने उभे राहतात तेव्हा ते समाजाची ताकद दाखवतात. ती समाजाची ताकद, ती राजकीय ताकद होत नाही. जोपर्यंत ओबीसी हा स्वतःहून स्वतःची राजकीय ताकद दाखवत नाही. जे ओबीसीचे मेळावे झाले तर आज या सभेला उपस्थित आहेत तेवढे उपस्थित नसतात आणि त्याच्यामुळे समज असं झालंय की हे समाज म्हणून जगतात, हे ओबीसी म्हणून जगत नाही. या यात्रेची असणारी सांगता आम्ही 7 ऑगस्टला औरंगाबादला केली आहे. 7 ऑगस्ट हा दिवस कुठला दिवस आहे? 7 ऑगस्ट हा कुठला दिवस आहे?
मंडल आयोग लागू झालेला.
मंडल आयोग लागू करण्याचा दिवस आहे. आपल्याला वाचवायचं काय आहे? मंडल आयोगाच्या शिफारशी वाचवायच्या. आणि म्हणून इथल्या असणाऱ्या तमाम ओबीसी ज्या संघटना आहेत, ओबीसी हा ग्रुप आहे, जेवढे ओबीसी मध्ये समूह येतात या सगळ्यांना मी असं आवाहन करतोय, या सगळ्यांना असं आवाहन करतोय की 7 तारखेला आपण असणारा 12 वाजता औरंगाबादला पोहोचलात. आता औरंगाबाद जवळ आहे, 2-2.5 तासाचा रस्ता आहे, सकाळी निघालं संध्याकाळी येता येतं. पण आज जे वातावरण बिघडवण्याचं कामकाज जे चाललेलं आहे, दंगलखोर परिस्थिती जे निर्माण करण्याची चाललेली आहे, तिला आपल्याला असणारा थांबवायचं आहे आणि गावामध्ये शांतता निर्माण करायची आहे. आणि म्हणून मी तमाम ओबीसी कार्यकर्त्यांना, नेत्यांना आणि समूहाला आवाहन करतोय की आपण लाखोच्या संख्येने औरंगाबादला एकत्र या, एकत्र या, आपली राजकीय ताकद आपण असताना दाखवून द्या आणि गावातलं त्या राजकीय ताकदीच्या निमित्ताने गावातली शांतता आपण दाखवूया, ती आपण दाखवाल ही अपेक्षा मी या ठिकाणी बाळगतो आणि आपली असणारी रजा घेतो.